भंडारा तालुक्यातील दवडीपार बाजार येथील दर्ग्याजवळ धावत्या मोटरसायकलीसमोर चितळ आडवा आल्याने झालेल्या अपघातात सीआरपीएफ जवान ठार झाल्याची धक्कादायक घटना दिनांक 20 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. दयालराव रामचंद्र क्षीरसागर, वय अंदाजे 47 वर्षे, राहणार शहापूर असे मृतक सीआरपीएफ जवानाचे नाव आहे. दयालराव क्षीरसागर हे गडचिरोली येथे सीआरपीएफमध्ये कार्यरत होते. दरम्यान ते MH 36 B 5985 या खाजगी मोटरसायकलीने पवनी ते भंडारा मार्गे शहापूर येथे सुट्टीवर जात असताना 20 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास दवडीपार दर्ग्याजवळ त्यांच्या धावत्या मोटरसायकलसमोर अचानक चितळ आडवा आल्याने अपघात झाला. या अपघातात दयालराव हे रस्त्यावर पडून डोक्याला मार लागून गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती पोलीस स्टेशन कारधा आणि वन विभागाला मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमी जवानाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले. मात्र तेथेच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस स्टेशन कारधा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक इंगडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.